सांगलीच्या बिसूर येथे खासदार चषक राज्यस्तरीय प्रो कबड्डी स्पर्धा पार पडल्या. महाराष्ट्रात पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये हनुमान व्यायाम मंडळाच्या वतीनं या प्रो कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणेसह राज्यातील पंधरा संघांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीने मॅटवर पार पडलेल्या अंतिम सामन्यात पुण्याच्या बी सी फाउंडेशनने पुण्याच्या सतीश बाणेर संघावर विजय मिळवत दीड लाखाच्या पहिल्या क्रमांकाचे बक्षीस पटकावले. हनुमान व्यायाम मंडळाच्या पन्नास वर्ष पूर्तीनिमित्ताने या राज्यस्तरीय प्रो कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागात कबड्डीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी या प्रो कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आल्याचे आयोजकांकडून यावेळी सांगण्यात आले.
हनुमान व्यायाम मंडळाचा सुवर्ण वर्षा वर्षानिमित्त आपण या कबड्डीच्या राज्यस्तरीय स्पर् स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी पहिलं बक्षीस दीड लाख रुपये, दुसरं बक्षीस एक लाख रुपये व तिसरं आणि चौथं बक्षीस पाच पंचवीस पंचवीस हजार रुपये ठेवलेलं आहे. तसंच उत्कृष्ट चढाईसाठी, उत्कृष्ट खेळाडूसाठी पंधरा हजार रुपये, उत्कृष्ट चढाईसाठी दहा हजार रुपये आणि उत्कृष्ट पकडीसाठी दहा हजार रुपये व प्रत्येक दे प्रत्येक दिवसाचा चांगला खेळाडू याच्यासाठी पाच पाच हजार रुपये आपण बक्षीस ठेवलेलं आहे. मनामध्ये असा विचार आला की प्रो कबड्डीसारखी आपण जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये पहिलीच ही स्पर्धा ग्रामीण विभागामध्ये होते आणि ह्या स्पर्धेचं नियोजन आयोजन केलं, एवढं नेटकं आयोजन केलं. या इथं आलेल्या सर्व लोकांनी किंवा पाहुण्यांनी या मंडळाचं सर्व कौतुक केलेलं आहे.
कशा निमित्त घेतलं स्पर्धा?
मंडळाच्या सुवर्ण वर्षानिमित्ताचं स्पर्धा घेतलेल्या आहेत आपण पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त.
किती संघ सामील झालेले आहेत?
पंधरा संघ सामील झालेले आहेत. पुणे, मुंबई, अहमदनगर, ठाणे, कोल्हापूर, सांगली असे पंधरा संघ आपण नामांकित संघ आपण इथं बोलवलेले होते आणि त्यांची जेवणाची, राहण्याची सगळी सोय आपण इथं उत्कृष्ट पद्धतीने केलेली आहे.
बाळासाहेब दामोकोळी मंडळाचा उपाध्यक्ष, श्री हनुमान व्यायाम मंडळ बिसूर या संस्थेस पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त या आंतरराष्ट्रीय स्तरावरील कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेचं प्रो टाईप कबड्डी स्पर्धा आपणाला ग्रामीण भागात भरवता येतात का, त्याचे एक ट्रायल म्हणून आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि स सर्व प्रेक्षकांच्या व येणाऱ्या पाहुणे मंडळींनी भेट दिलेल्या आहे. यांच्यावर रिपोर्टवरून असं समजतं की आम्ही बऱ्या प्रमाणाने ग्रामीण भागात या प्रो कबड्डी टाईप कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. पहिलं बक्षीस दीड लाख रुपये, दुसरं बक्षीस एक लाख रुपये, तिसरं आणि चौथं पंचवीस पंचवीस हजार रुपयाचं बक्षिसाचं नियोजन केलेलं आहे आणि स्पर्धा या मॅटवर आणि फक्त सायंकाळच्या सत्रात आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेचं खेळाडूंना जेवण, राहण्याची व्यवस्था सगळं त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे.
किती संघ आले होते आणि कुठून आले?
या स्पर्धेसाठी आत्तापर्यंत पंधरा संघांना निमंत्रित केलं होतं. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली आणि ठाणे, नांदेड या न जिल महाराष्ट्रातील नावाजलेल्या कबड्डी खेळाडूंचं संघांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं आणि या स्पर्धेला चांगलं उत्कृष्ट सहकार्य मिळालेलं आहे. स्पर्धाही चांगल्या प्रकारे पार पडत आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे.
सांगितले.